मित्रांनो, आज फर्स्ट श्रावणी सोमवार असल्यामुळं आम्ही निघलोय बाळेश्वरला आणि आज आम्ही खूप दिवसानंतर ब्लॉग बनवला आहे. इथून बाळेश्वर आहे 15 किलोमीटर. बाळेश्वरला निघलो डायरेक्ट. वातावरण नुसतं असं खचाखच भरलेलं, नुसतं असं थंड वातावरण, हिरवंगार. कसला आहे बॅकग्राऊंड तुम्ही बघू शकता. आणि अविनाश दादा आणि आम्ही निघलोय. पहिला श्रावणी सोमवार असल्यामुळे आमची उत्सुकता तुम्ही जाणून घेऊ, उत्सुकता म्हणजे तुम्ही जाणून घेऊ शकता, एवढी उत्सुकता. आणि आम्ही ना आमच्या महादेवाच्या मंदिराला निघलोय. आणि बाळेश्वर टेम्पल एकदम उत्कृष्ट कलाकृतीमध्ये बनवलेलं आहे, ते आम्ही तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतो. कसं वड्यांना कसं पाणी एकदम मोक्कर भाऊ झालेलं आहे इकडं, नुसतं अशी खचाखच किट्या बिट्या सगळं भरलेलं आहे, एकदम जबरदस्त असं वातावरण झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपल्या बाळेश्वरचं डोंगरातला व्ह्यू, एकदम क्लासी बॅकग्राऊंड झालेलं आहे. आणि वातावरण इकडं थंडी लागू राहिली. आम्ही इथं काही स्वेटर बिटर घालून नाही आलो, तसंच आलोय. इकडं रस्ता थोडा खराब आहे पण ठीक आहे, चांगला आहे. झेंडा दिसतोय इकडून आताच सुरुवात. बम बम बोले. मंदिराचं काम चालू आहे, वर्किंग प्रोग्रेस. गर्दी आजच्या मापाने गर्दी चांगली आहे.
प्रथमतः आम्ही मंदिराचा कळस पाहिला आम्हाला एकदम आनंद आहे असा ना मावनासा झाला आणि एकदम असं एकदम वातावरण कसं फ्रेश झालं तसं मन एकदम व्याकुळ होऊन गेलं आमचं. मंत्र लाईनीत उभं राहिलोय आणि गर्दी थोडी कमी होती, पण आता इथं तर मोकार गर्दी झाली. बेकार होमगार्ड मोबाईल काढून देईन तरी पण काढला, दर्शन घेतलं आणि त्यानंतर गणगुळी उघडायला आलो आम्ही. <coughs> गणगुळी उघडीत ते चंदनचं लाकूड होतं, गणगुळी उघडून कपाळाला आम्ही गंध लावित होतो. तेव्हा ते गंध निघलाय आणि आता आता मी कपाळाला गंधावर लावू राहिलोय. हे बघा कसला. आणि त्यानंतर हे कुंडातून पाणी मंदिरासाठी वापरण्यासाठी वापरलं जातं. या कुंडात त्या विहिरीत पाणी वापरलं जातं हे मंदिराला. मंदिर सुंदर अशा रीतीने मंदिराचं काम पण चालू होतं. त्यानंतर डायरेक्ट आम्ही ना डायरेक्ट जंगलाचा बॅकग्राऊंड घेतला. जंगलाचा बॅकग्राऊंड म्हणजे एकदम मोर अशी कॉक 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 होत होते, तरी पण आम्ही परत मंदिराचा बॅकग्राऊंड घेतला. आणि मंदिराचा बॅकग्राऊंड घेता घेता हे मोरांचा नुसता चिलबिलाट नुसता कॉक कॉक कॉक.
हाय गाईज, आज आम्ही आलोय बाळेश्वर टेम्पलला आणि तुम्ही पाठीमागं बघू शकता एकदम वातावरण एकदम क्लास झालेलं आहे. आणि पाठीमागं महादेवाचं मंदिर.
आणि इकडं वातावरणाचा तुम्ही वातावरण एकदम क्लास झालेलं आहे आणि एकदम म्हणजे असं एकदम रम्यमय, म्हणजे असं थांबूशी वाटलं, म्हणजे डायरेक्ट तुम्ही आले ना निघूशीच नाही वाटणार, एवढं भारी वातावरण आहे इकडं.
त्यानंतर आमचे मित्र आले, म्हणले काय प्रकार आहे गणगोळीचा, उघडून लावा. मग या शेजारच्या काकू होत्या, काकू म्हणलं आम्हाला पण द्या थोडा उघडून. मग आम्ही दिला उघडून, त्यांच्याकडे लहान बाळ होते त्यांना पण उघडून दिलं. म्हणलं थोडं पाणी लावून गंध गोळी उघडून घ्या. मग इथं आमचे मित्र पांडू पांडू लाडके आमचे पांडू <laughs> कॅमेऱ्यात यायला लाजत होते, पण त्यांच्यासाठी आम्ही खूप मेहनत करून गंध उघडीत होतो. मग त्यानंतर मग हे काय आम्ही गंध उघडू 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 कटाळलो. मग थोडासा गंध आहे ना आमच्या हाताला लागला. मग म्हटलं थोडा लावून द्या पांडूच्या रंग गंध. पांडू लागला, पण पांडू काही चेहरा आला नाही थोडा नीट. मग त्यानंतर आहे ना मग आम्ही दुसरे आमचे पोपट मनसुख म्हणून एक मित्र आहे आमचे, आणि त्यांना पण आम्ही जवळ बोलून घेतलं. म्हटलं सर या जवळ घ्या लावून टीका. मग ते आले आमच्याकडे धावपळ करीत. मग त्यांना पण एक टीका लावून घेतला. म्हटलं या बाई चंदनचा गंध आहे ना एकदम क्लास वातावरण क्लास लागतं. मग ते ते
हे पाऊस आला, बरोबर यायला लागली. मग इथं थोडा आडोसा दिसला, मग आडोशाला येऊन उभं राहिलो. आणि इकडं आडोसाच नाही कुठं, एकदम ना भयानक जंगल आहे, एकदम जंगलाचा जंगल एकदम भयानक आहे. आणि महाबाळेश्वर नाही बाळेश्वरचे टेम्पल आलो होतो, म्हणजे पहिला सोमवारी म्हणून आलो काही खास. पुढच्या सोमवारी काहीतरी नवीन स्पॉट शोधू आणि आमच्यासोबत तुम्हाला नवीन नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करू. आम्ही जिकडे जाईन तिकडे तुम्हाला नवीन नवीन दाखवन आम्ही. इथले तळे असे ना खचखच भरलेले, कारण इकडे पाऊस पण भरपूर होतो. आणि इथं काय एकदम क्लास वातावरण आहे. काहीच आम्ही चाललो आहे आता घरी. आणि ह्या आमची BMW लावली इथं. आता आम्ही निघलोय आणि आमची BMW काढू राहिलो पार्किंगमधून. पार्किंगमधून BMW काढली तर आम्ही डायरेक्ट घरी निघणार आहे. घरी निघणार आहे म्हणजे इथं आहे ना एका ठिकाणी दरड कोसळली होती, ते तुम्हाला दाखवतो आम्ही. दरड कोसळण्याची शक्यता आहे आणि कोसळलेली पण आहे एका ठिकाणी. आणि ती JCBच्या साहाय्याने सकाळी सकाळी रिकवर करण्यात आली, त्यांनी रिकवर करून घेतली. शाळेच्या पोरांची ट्रिप आलेली आणि शाळेच्या पोरं बारके बारके पोरं, शाळेच्या पोरांची ट्रिप आलेली, मकर बारके बारके पोरं आलेले. एव्हा इथं सिनियर कॉलेजचे.
सिनियर कॉलेजचे.
हां, एव्हा इथं डोंगर पण ढसळला होता, एव्हा दगड रस्त्यावरती आलेले आणि कधी पण ढसळू शकता ढसळायचं. आणि हे म्हणजे बारीक मुलांची ट्रिप आलेली इकडं. आता आम्ही घरी निघलोय आणि रिमझिम पाऊस पण चालू झालाय.
रिमझिम पाऊस चालू येऊन राहिला आणि हे बाबा गाया चरून राहिले फास्ट. तुम्हाला दिसत्या का नाही दिसत्या मला नाही माहित. डायरेक्ट गेले. बेकार वातावरण इकडे. पाऊस काय नुसतं झाडं गेले. हे बाई गाडीवर गाडीवर राहिले. पाऊस आमच्या चष्म्याला थोडं हे लागलंय, ते पुसू राहिलोय आणि त्याच्यामुळे थांबलो थोडं.